नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हे आहे मस्त असं चमचमीत वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत नेहमी आपण वांगं भाजून करतो, गॅसवर भाजून किंवा चुलीवर भाजून, जे काही आपल्याकडे उपलब्ध असेल. तर इथे मी भाजून केलेलं नाही आहे वांगं, पण कापून आपण कसं करायचं वांग्याचं भरीत तर ते पाहूया आज. अतिशय टेस्टी लागतं खायला. तर इथे मी पातेलं घेतलं आहे, त्यात तेल घालून घेतलं आहे दोन मोठे चमचे आणि दोन कांदे चिरून घेतले, अगदी बारीक नाही, मी असे थोडे जाडसर चिरून घेतलेले आहेत. आणि कांदा भाजेपर्यंत आपण इथे लसूण आणि मिरची, मिरच्या मी इथे तीन ते चार घेतल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या सात आठ घेतल्या आहेत आणि मस्त ठेचून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये थोडं जिरं घालून. आणि कांदा थोडा मऊ झाल्यावर इथे मी ठेचलेल्या मिरची आणि लसूण हे सुद्धा घालून घेतलं आहे. लसणाचा कच्चा वास गेला. इथे मी टोमॅटो थोडे जाडसर कापून घेतले होते, ते घालून घेतले. टोमॅटो एक दोन मिनटं परतले की आपण लगेच हे वांगं याच्यात घालून घेणार आहोत. फोडी केलेले वांगं धुवून घालणार आहोत. त्यावर मी इथे हळद, लाल मसाला, कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला घालून घेणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे मिक्स झालं की आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि थोडंसं पाणी आपण इथे वरती घालून घेणार आहोत. आता इथे आपल्याकडे दोन वांगी असतात भरत्याची, एक जांभळ्या कलरचं असतं पूर्ण आणि एक थोडं हिरवट आणि पांढरट रंगाचं असतं. इथे मी हिरवट पांढऱ्या रंगाचं वांगं घेतलं होतं. तर इथे आपण एक वाफ काढल्यानंतर मी मीठ घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे वांगं. आता अशाच प्रकारे आपल्याला एक तीन ते चार मिनिटाने थोड्या थोड्या वेळात हे वांगे हलवत राहायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं भरीत एक सात ते आठ मिनिटात, जास्तीत जास्त दहा मिनिटात तयार होतं आणि खायला अतिशय टेस्टी. भाकरीसोबत खावा, चपातीसोबत खावा किंवा रोटीसोबत खा, अतिशय टेस्टी लागतं खायला. इथे मी मुठभर कोथिंबीर कापून फ्रेश अशी घालून घेतलेली आहे वरती. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चरचा कलर इतका सुंदर आलेला आहे आणि खायला तर अतिशय अतिशय टेस्टी लागतं, खूपच छान. भाकरीसोबत आहा हा मस्तच. नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.